शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्यापासून पुढील 3 दिवस राज्यातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, असा अंदाज नुकताच हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ उद्यापासून पुढील 3 दिवस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्यापासून पुढील 3 दिवस संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठा जोरदार पाऊस राहील. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस आपल्याला एकंदरीत सर्वच मराठवाड्यात झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला उद्यापासून पुढील 48 तास झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भाच्या अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या परिसरामध्ये एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्री देखील पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून पावसाचा जोर काहीसा जास्त राहील, वाढलेला पाहायला मिळेल. पुढील 4 दिवस विदर्भात मोठ्या पावसाचे असणार आहेत. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री दरम्यान ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र उद्यापासून पुढील 36 तास संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचे असणार आहेत. तसेच इकडे कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या भागात देखील उद्यापासून पुढील 3 दिवस ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.